कर्जत जामखेडची निवडणूक शेवटच्या टप्प्यात जास्त रंगतदार होऊ लागली आहे. दोन्ही विद्यमान आमदार यावेळी पुन्हा समोरासमोर आले असल्याने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. आमदार रोहित पवारांचे कार्यकर्ते रोज आमदार राम शिंदेंच्या गटामध्ये प्रवेश करत असल्याने त्यांची बाजू जड वाटत आहे. दुसरीकडे मतांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयोग अगदी शेवटच्या टप्प्यात होताना दिसत आहे. या आठवड्यात महायुती व महाविकास आघाडीचे दिग्गज नेतेही मतदारसंघात हजेरी लावणार असल्याने या निवडणुकीत रंगत आली आहे. त्यात रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोकडे असणाऱ्या हळगाव येथील श्रीराम शुगर कारखान्यावर दोन्ही आमदारांनी आरोप प्रत्यारोप सुरू केल्याने शेतकरी व सभासदांमध्ये संभ्रमावस्था आल्याचे बोलले जात आहे. काय चाललंय कर्जत जामखेड मतदारसंघात? काय आहे श्रीराम शुगर कारखाना प्रकरण? कशी आहे कर्जत जामखेडची यंदाची निवडणूक? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जामखेड व कर्जत हे दोन्ही तालुके दुष्काळी म्हणून ओळखले जातात. कर्जत तालुक्यात अजित पवारांनी साखर कारखाना सुरू केल्यानंतर जामखेड तालुक्यातही एखादा साखर कारखाना सुरू करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे नियोजन 15 वर्षापूर्वी करण्यात आले. आपल्या तालुक्यात कारखाना उभा राहतोय म्हणून या कारखान्याला 2005 साली हळगाव व गोयकरवाडी भागातील शेतकऱ्यांनी केवळ 5,000 रुपये एकराने त्यावेळी जमिनी दिल्या. 2010 साली हा कारखाना सुरू झाला. कालांतराने हा कारखाना आमदार रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोने चालवायला घेतला. कारखाना उभा राहतोय तर या कारखान्यामध्ये आपलेही शेअर्स असावे या उद्देशाने शेतकऱ्यांनी 10,000 रुपये किमतीने त्यावेळी कारखान्याचे शेअर्स विकत घेतले. तालुक्यातील 10,000पेक्षा जास्त शेअर्स त्यावेळी विकले गेल्याचे सांगितले गेले. कारखाना शेअर्स देताना आयकर मुक्त असलेला नॉन क्युम्युलेटिव्ह भागावर 60% डिव्हिडंड दिला जाईल असे त्यावेळी सांगण्यात आले होते. मात्र आज 17 वर्षानंतरही शेअर्सधारक शेतकऱ्यांना हा 60% डिव्हिडंड मिळालेला नसल्याचा आरोप आमदार राम शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. दुसरीकडे कारखान्याची सर्वसाधारण सभा कारखाना कार्यक्षेत्रावर न घेता या सभा पुण्यात घेतल्या जात असल्याचा आरोपही झाला. गेल्या 2 वर्षात तर या सभाच झाल्या नसल्याचा आरोप आता आमदार शिंदे गटाने केला आहे. सर्वसाधारण सभा झाल्यास शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातात, त्यावर चर्चा होते. मात्र या सभाच न झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णयच झाले नसल्याचे आमदार शिंदे गटाचे म्हणणे आहे. आमदार राम शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी या कारखान्याच्या व्यवस्थापनावरही आरोप केले आहेत. आमदार रोहित पवारांचा प्रचार करत नाही म्हणून काही कामगारांना कारखाना व्यवस्थापनाने कामावरून कमी केले असल्याचेही आरोप करण्यात आले आहेत. या कारखान्याच्या माध्यमातून कामगारांना गुलाम बनविले जात असल्याचा आरोप महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आता हा आरोप किती खरा व किती खोटा हे आगामी काळात समजणार आहे. याशिवाय आमदार शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी या कारखाना व्यवस्थापनाबाबत अजूनही आरोप केले आहेत. जामखेड येथील प्रचार सभेत रोहित पवारांनी कारखान्याच्या मुकादमांना उचल म्हणून प्रत्येकी 5 लाख रुपये दिल्याचे सांगितले होते.
प्रत्यक्षात मुकादमांना हळगाव येथील स्टेट बँकेच्या शाखेतून 10 लाखांचे कर्ज काढावे लागले. या 10 लाख रुपये कर्जातील 5 लाख रुपये रोख स्वरूपात कारखान्याने स्वतःकडे घेतले असा आरोपही आमदार राम शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. ऐन निवडणुकीच्या काळात आमदार रोहित पवार यांच्या कारखान्यावर होणाऱ्या आरोपांना ते कसे उत्तर देतात हे पाहावे लागणार आहे. मात्र निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात हे आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याने निवडणुकीत मात्र रंगत आली आहे. बाहेरचा विरुद्ध भूमिपुत्र, राजपुत्र विरुद्ध सामान्य, दहशती विरुद्ध मनमोकळा या सगळ्या मुद्द्यांनी यंदाची निवडणूक मात्र चर्चेत आली आहे. यंदाच्या निवडणुकीत कर्जत जामखेडमध्ये कुणाची हवा राहील, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.